ओरिजिनल 11,000 किलोमीटर आहे. आपण किलोमीटर पाहू शकता सर. 10,000 लिटरचा टँकर आहे.
त्यानंतर कॅरी आजच्या व्हिडिओमध्ये 3 आणलेले आहेत सरांनी, एक डिझेलमध्ये, 2 CNG मध्ये. पुढची आहे 15-12
15-12. पेपर सर्व फ्रेश चालू भेटतील कस्टमरला. ओरिजिनल 11,000 किलोमीटर ही गाडी चालू आहे.
विथ ट्रॉली भेटणार आहे हा ट्रॅक्टर.
हो, ट्रॉली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal Vidhate. आज मी तुमच्यासाठी ज्या व्यावसायिक गाड्या आहेत, मोस्टली 407, 610, 912, 15-12, 25-16, हायवा अशा गाड्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. मोस्टली या गाड्यांची मार्केटमध्ये भरपूर मागणी असते. पाण्याचा एक जो टँकर आहे तो सुद्धा घेऊन आलेलो आहे 1109मध्ये. इकडे तुम्ही हा पूर्ण स्टॉक पाहू शकता. त्यामुळे जे पण तुमचं बजेट आहे त्या बजेटमध्ये आजचा जो स्टॉक आहे हा मी तुमच्यासाठी खास करून व्यावसायिक मोठ्या ज्या गाड्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. आणि आज आपण श्री स्वामी समर्थ वाहन बाजार, जे की आधी मंचर या ठिकाणी होतं, बट आता ते चाकण या ठिकाणी शिफ्ट झालेले आहेत. आणि या शोरूमचे जे प्रवीण सर आहेत त्यांना मी या व्हिडिओमध्ये इन्व्हाइट करतो की त्यांनी यावं आणि आपल्या व्हिडिओमध्ये जॉईन व्हावं, जेणेकरून आपल्याला देखील ते भरपूर अशी माहिती जी आहे ते सांगतील. तर प्रवीण सर, खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, कसे आहात सर?
नमस्कार, एकदम छान.
तर भरपूर दिवसानंतर आपला व्हिडिओ येतोय.
बरोबर बरोबर.
मंचर या ठिकाणी आपण व्हिडिओ केलेला होता, आता चाकण या ठिकाणी आपण स्थलांतरित झालेलो आहोत. तर थोडंसं शोरूमबद्दल सांगा आणि काय काय स्टॉक आहे.
श्री स्वामी समर्थ मोटरच्या माध्यमातून प्रथमतः सर्वांना नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण मंचरवरून या ठिकाणी चाकणमध्ये स्थलांतर करण्यासाठी ऑल महाराष्ट्रामधून येणाऱ्या कस्टमरच्या सोयीसाठी चाकण हे स्पॉट पटकनी सर्वांच्या मध्यावरती येतो आणि सोयीस्कर असलेलं लोकेशन असल्यामुळे चाकण या ठिकाणी आपल्या सेवा करण्यासाठी आपण चाकण या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मोटरचं स्थलांतर केलेलं आहे.
ओके,
आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये टिप्परपासनं छोट्या कॅरीमध्ये असतील, 4-7 पिकअप असेल, 912 टिप्परमध्ये असेल, 25-18 हायवा असेल, 10 टायरमध्ये 4-7 LPT असेल, 9 15-12 असेल, अशा भरपूर स्टॉक आपल्यासमोर आजचा सादर करत असतो विशाल सरांच्या माध्यमातून. आपणापर्यंत पोहोचण्याची सुवर्ण संधी विशाल सर आपल्या माध्यमातून मिळते. ग्राहकांना त्यांच्या अपेक्षितप्रमाणे या ठिकाणी वाहन मिळतं आणि आपण योग्य दरात आपल्या माध्यमातून आलेल्या कस्टमरला योग्य दरात आणि लांबून येणाऱ्या कस्टमरला आपण नक्कीच राहण्याची जेवणाची सोय ह्या ठिकाणी आपल्या शोरूमच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे आताही चाकणच्या शोरूमला करत असतो.
बरोबर बरोबर. अच्छा,
लांबून येणाऱ्या प्रत्येक कस्टमरचं नक्कीच श्री स्वामी समर्थ मोटरमध्ये स्वागत असेल. आपल्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर अनेक कस्टमरपर्यंत पोहोचलो. प्रथमतः आपलं मी धन्यवाद मानतो आणि ग्राहकांची आपल्याकडून एक गरज पूर्ण होते आणि ग्राहकांना त्यांच्या मनपसंतीचं वाहन मिळण्याची आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी नक्कीच त्यांची सेवा केली जाते.
नाही नक्कीच सर, बरोबर
व्यवसायाबरोबर एक जनसेवा म्हणायला काही हरकत नाही.
बरोबर. हे असे ऑप्शन ते लवकर मार्केटमध्ये आपल्याला मिळत नाही, त्यामुळे आपल्या माध्यमातून देखील लोकांना जे आहे ते नक्कीच माहिती होतं.
मार्केट मिळत नाही नक्कीच.
लोन फॅसिलिटी आहे सर्व गाड्यांवरती.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सर्व गाड्यांवरती लोन केलं जातं. सिव्हिल ओके असेल, आणि पेपरवर्क जर वन डे केलं तर एका दिवसामध्ये लोन सँक्शन करून आपण कस्टमरला गाडी देऊ शकतो.
ओके,
फक्त कस्टमरचं सिव्हिल ओके असणं आणि पेपरवर्क चांगलं असणं गरजेचं आहे.
बरोबर, कारण की लोन होण्यासाठी सिव्हिल स्कोअर खूप महत्त्वाचा असतं. स्क्रीनवरती नंबर आहे, गुगल मॅपचं लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आंबेठाण चौकाच्या पुढे छोटासा एक ब्रिज आहे, तो ब्रिज खाली उतरलं की एक 200 मीटर अंतरावरती लेफ्ट साईडला यांचं शोरूम आहे, मुक्ताई हॉस्पिटलच्या समोर.
मुक्ता हॉस्पिटलच्या समोर. समोर
बरं चालतं. पहिली 407 आहे, जी की माझ्या मते ही गाडी कुरिअरसाठी वापरलेली.
कुरिअर व्हॅन.
ओके,
ही कुरिअर व्हॅन आहे, 2017ची आहे.
बर,
हिची प्राईस आपण लावली आहे 5.5 लाख रुपये.
5.5 लाख रुपये.
पेपर सर्व चालू भेटतील, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे, टायर वगैरे बटन आहेत.
BS4 मध्ये असेल.
BS4मध्ये.
ओके, गाडी जर पाहिली तर चांगल्या कंडिशनमध्ये, आत्ता जस्ट पेंटिंग वगैरे पूर्ण केलेलं आहे. पुढची 407.
400 कुरिअर व्हॅनच ही 2018, पेपर सर्व चालू, सर्व टायर बटन आहे, संपूर्ण ओरिजिनल गाडी आहे आणि पेपर आपण चालू गाडीच्या कंडिशनमध्ये.
ओके, बर, हिची काय प्राइस राहील?
हिची 5.5 लाख रुपये.
5.5 लाख रुपये. 2017-18च्या दोन्ही गाड्या आहेत.
दोन्ही
सो या दोन्ही गाड्यांचा देखील तुम्ही विचार जे आहे ते करू शकता. तर मेडिकलचं जे साहित्य वगैरे असतं ते तुम्हाला जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायचं आहे जास्त क्वांटिटीमध्ये, तर मोठा मागचा जो एरिया हा. पुढची टिप्परमध्ये 407 EX आहे.
47 2021 टिप्परमध्ये.
बर
हिचे पेपर आपण फ्रेश करून देऊ.
बर,
किंमत कस्टमरला फोनवरती आपण त्यावेळेस सांगूया.
ओके
गुड कंडिशनमध्ये गाडी आहे, संपूर्ण गाडी ओरिजिनल आहे. एक दीड ब्रासमध्ये गाडी 47 आहे, BS4मध्ये गाडी आहे.
ओके. आणि BS4 मध्ये असणार. ओके,
त्यानंतर 47 पिकअपमध्ये गाडी आहे.
बर,
की तिचे पाचही टायर बटन आहेत, ओरिजिनल 11,000 किलोमीटर आहे.
ओके,
आपण किलोमीटर पाहू शकता सर, किलोमीटर फक्त 11,000 किलोमीटर आहे.
फक्त 11,000 किलोमीटर
2017मध्ये गाडी आहे.
ओके
तर पाहू शकताय, ओरिजिनल 11,000 किलोमीटर आहे, संपूर्ण ओरिजिनल गाडी आहे. पाचही टायर बटन कंपनी टायर आहेत. 2017मध्ये.
ओके,
तिच्यावरती लोन फॅसिलिटी उपलब्ध करून देऊ. पेपर सर्व चालू भेटतील गाडीचे. ती प्राइस आपण लावली आहे 6 लाख रुपये.
थोडा मान सन्मान.
थोडंफार मान सन्मान नक्कीच ठेवूया. त्यानंतर आपण 1109मध्ये BS3मध्ये 10,000 लिटरचा टँकर आहे.
बर,
एकदम छान कंडिशनमध्ये, सर्व पेपर चालू करून देऊया. त्याच्यावरती लोन सुविधा शक्यतो होणार नाही.
कधीचं मॉडेल आहे?
2011चं, 12चं आहे, सॉरी, 2012चं मॉडेल आहे.
11चं, 12चं आहे. तर काय बेस्ट प्राईस जाईल?
हिची प्राइस आपण लावली आहे 9.5 लाख रुपये. किमतीमध्ये नक्कीच मान सन्मान ठेवूया.
9.5 लाख रुपये. ओके, आणि 1109 10,000 लिटरची वॉटर कॅपॅसिटी तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाते. आणि सध्या उन्हाळा चालू होणार आहे, त्यामुळे ह्या गाड्यांची भरपूर डिमांड होऊन जाते. 610.
610 2021चं आहे.
बर,
सर्व पेपर चालू भेटतील, संपूर्ण ओरिजिनल गाडी, एक ब्रासमध्ये 610 आहे. प्राईज आपण कस्टमरला कॉन्टॅक्टवरती सांगूया.
स्क्रीनवरती नंबर आहे आणि BS6 मध्ये असणार आहे. पुढची 909 सर.
ही 2012चं मॉडेल आहे.
ओके,
जे सर्व पेपर क्लिअर देऊ, पूर्ण गाडीचं काम करून देऊ. याची प्राईज आपण कस्टमरला कॉलवरती सांगू, त्या ठिकाणी सर्व पेपर क्लिअर करून देऊ.
BS3 मध्ये असणार.
BS3मध्ये गाडी आहे.
ओके, 909 जे की जुनं जे मॉडेल आहे ते मोस्ट पॉप्युलर राहिलेलं आहे. पुढची 912.
त्यामध्ये 912 2022चं मॉडेल आहे.
ओके,
फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, संपूर्ण ओरिजिनल गाडी आहे.
गाडी दोन ब्रासमध्ये येते.
ओके,
हिचे सर्व पेपर चालू भेटतील. हिची प्राईस आपण कस्टमरला फोनवरती सांगूया.
बरं चालते. स्क्रीनवरती जो नंबर आहे तो पर्सनली प्रवीण सरांचा आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी जे आहे ते कॉन्टॅक्ट करू शकता.
ही 2018ची एक ब्रासमध्ये येते.
बरं,
हिची सर्व पेपर चालू येतील आणि कस्टमरला कॉलवरती आपण त्या ठिकाणी किंमत सांगूया.
ओके, MH 12 पासिंगमध्ये.
MH 12.
पुढचा 912 आहे टिप्परमध्ये, दोन ब्रासमध्ये असणार आहे.
2021ची.
बरं.
हिची सर्व पेपर आपण कस्टमरला क्लिअर देऊ आणि याच्यावरती लोन फॅसिलिटी पण उपलब्ध आहे. दोन ब्रासमध्ये 912 आहे. कस्टमरला प्राईस आपण कॉलवरती त्या ठिकाणी सांगूया.
बरं चालते. प्रवीण सर, पुढचा टिप्पर.
हा 1618मध्ये,
बरं,
2013मध्ये मॉडेल आहे.
2013चा. ओके,
13मध्ये तीन ब्रासमध्ये गाडी येते. हिचे सर्व पेपर कस्टमरला आपण फ्रेश करून देऊया. कस्टमरला प्राईस आपण कॉलवरती त्या ठिकाणी सांगूया.
बरं चालते. त्यानंतर यांच्याकडे जर पाहिले ह्या मोठ्या गाड्यासुद्धा आहेत ज्या की 32 फूटमध्ये येतात.
32 फुटे.
सो या गाड्यांसाठी सुद्धा तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर BS6मध्ये सुद्धा भरपूर गाड्या आहेत. पुढची आहे 1512.
15-12.
काय डील आहे या गाडीची?
2021चं मॉडेल आहे.
बरं,
हिची आपण प्राईस लावली आहे 15.5 लाख रुपये. सर्व पेपर क्लिअर करून देऊ. कस्टमरला लोन सुविधा उपलब्ध आहे.
1512 ही गाडी असणार आहे. ओके, त्यानंतर आहे 407 EX2.
त्यानंतर आपण 47 LPTमध्ये 2018चं मॉडेल आहे.
बरं,
पेपर सर्व फ्रेश चालू भेटतील कस्टमरला. ओरिजिनल 11,000 किलोमीटर ही गाडी चालू आहे. जे सर्व टायर बटन आहेत. लोन सुविधा उपलब्ध होईल. याची प्राईस लावली आपण 9,50,000 रुपये.
ओके,
किमतीमध्ये नक्कीच मानसन्मान ठेवू आपण.
912 टिप्परमध्ये.
त्यानंतर हा 912 2021चा, ह्याच्या दोन ब्रास कॅपॅसिटी आहे. सर्व पेपर कस्टमरला फ्रेश मिळतील. लोन सुविधा उपलब्ध करून देऊ आणि कस्टमरला किंमत आपण त्या ठिकाणी फोनवरती सांगूया.
ओके, MH 20 म्हणजे छत्रपती संभाजीनगर पासिंगमध्ये असणार आहे.
MH 20मध्ये
909 आहे EX2. पुढची 909 सर.
ही 909 2012मध्ये, हिची प्राईस लावली आपण 5.5 लाख रुपये. हिचे सर्व पेपर कस्टमरला चालू येतील. गाडीचं पूर्ण काम करून त्या ठिकाणी आपण देणार आहोत.
बरं चालतंय. सो ही राहिली 909मध्ये. पुढची परत 909.
909 BS3मध्येच आहे.
ओके ओके,
2011चं मॉडेल आहे. हिची प्राईस लावली आपण 4.5 लाख रुपये. पेपर क्लिअर मिळतील.
त्याच्यामध्ये पण ओके, MH 14 पासिंगमध्ये ही गेलेली.
ही विकलेली.
ओके, पुढची 2518.
10 टायर हायवा हा 2018चा. याची कॅपॅसिटी 6 ब्रासमध्ये येते.
बरोबर,
मॉडेल आहे 2018चं. याचे सर्व पेपर कस्टमरला क्लिअर मिळतील. याची प्राईज आपण कस्टमरला त्या ठिकाणी फोनवरती सांगूया.
बरं चालतंय. तर स्क्रीनवरती जो नंबर आहे त्या ठिकाणी तुम्ही कॉल करा, जेणेकरून तुम्हाला देखील एक प्राइसिंगची जी आहे ते अंदाज येईल. आणि जर घ्यायची असेल तुम्हाला तर प्रवीण सरांचा नंबर आपण स्क्रीनवरती दिलेला ओके, एक ट्रॅक्टर पण आहे आपल्याकडं, विथ ट्रॉली भेटणार आहे हा ट्रॅक्टर.
आहे. हो, ट्रॉली सेट.
ओके, कधीचं मॉडेल आहे?
2000 12चं आहे.
बर.
त्याचे 4 लाख रुपये आपण कस्टमरला सांगतोय.
With trolley?
हा, विथ ट्रॉली.
हा महिंद्रा 475 आहे.
हो.
किती HP मध्ये येतो?
हा 40 39 HP मध्ये येतो.
ओके.
महिंद्राचा ट्रॅक्टर, 2012चं मॉडेल आहे. याची प्राइस लावली आपण 4 लाख रुपये.
With trolley?
With trolley.
Okay. त्यानंतर अजून एक गाडी आहे आपल्याकडं, जी की आहे 709, MH 48, Palghar पासिंगमध्ये.
700.
काय डील देत आहे सर या गाडीची? तसं 709 EX2 आहे. काय डील देत आहे आम्हाला?
2018ची आहे.
बरं.
तिचे पेपर सर्व कस्टमरला चालू मिळतील आणि याची ऑफर लावली आपण 9 लाख रुपये.
9 लाख रुपये.
पेपर सर्व फ्रेश भेटतील आणि लोन सुविधा उपलब्ध आहे.
बरं, चालतंय. तर इथे तुम्ही मागच्या साईडला पाहू शकता, हा आहे पुणे नाशिक हायवे. इकडे ह्या साईडला नाशिक आहे, इकडे पुणे आहे आणि इथे मुक्ताई हॉस्पिटल आहे. सो मुक्ताई हॉस्पिटलच्या जस्ट अपोजिट साईडला तुम्हाला जे स्वामी समर्थ मोटर्स वाहन बाजार, जो की मंचर या ठिकाणी पहिला होता, सो आता इथे शिफ्ट झालेला आहे. त्यामुळे भरपूर व्हरायटीज ऑफ कार्स देखील आहे. त्यानंतर कमर्शियल गाड्यासुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही इथे नक्की व्हिजिट देऊ शकता. बाकी सर, या इकडे जरा. कॅमेरामॅनला मी रिक्वेस्ट करतो, त्यांनी इकडे येऊन मागं गाड्या दाखवाव्या. त्यानंतर कॅरी आजच्या व्हिडिओमध्ये तीन आणलेल्या आहेत सरांनी, एक डिझेलमध्ये, दोन CNGमध्ये. पहिले डिझेलचे काय डील आहे?
ही 2019मध्ये, हिची ऑफर लावली 4.5.
बरं.
पेपर सर्व चालू आहे. लोन सुविधा उपलब्ध करून देऊया.
MH काय असणार आहे?
MH 14मध्ये.
ओके.
त्यानंतर CNG 2022मध्ये, हिची ऑफर लावली आहे 5.5 लाख रुपये.
CNG?
त्यानंतर CNG carry 2021मध्ये, हिची ऑफर लावली आपण 5 लाख रुपये.
5 लाख रुपये.
पेपर सर्व चालू मिळतील, लोन सुविधा उपलब्ध करून देऊ कस्टमरला.
ओके. तर मित्रांनो, असा काय जो स्टॉक आहे हा तुम्हाला पाहायला भेटतो श्री स्वामी समर्थ मोटर्स वाहन बाजार, चाकण या ठिकाणी. यांचं शोरूम जे आहे ते आता नवीन झालेलं आहे. त्यामुळे स्क्रीनवरती नंबर आहे, त्या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. इथे ऑफिस देखील आहे. त्यामुळे धन्यवाद प्रवीण सर, तुम्ही वेळ दिला आणि खूप चांगल्या पद्धतीनं व्यावसायिक गाड्या ज्या आहेत त्या लो बजेटमध्ये भरपूर आपलं जे नांदेड, अमरावती या भागांमध्ये सुद्धा भरपूर गाड्यांची मागणी असते.
Thank you sir.
त्यामुळे नक्कीच यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी भेटूया पुढच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.